Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या फॅशननुसार मंगळसूत्राचा ट्रेंड आणि डिझाईनही बदलताना दिसत आहे. डेली वेअरसाठी स्त्रिया नाजूक मंगळसूत्र घालण्याला प्राधान्य देतात. अगदी रोजच्या वापरातील नाजूक मंगळसूत्रामध्येही भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न्स पाहायला मिळतात आणि लग्न समारंभात, कार्यक्रमांमध्ये घालण्यासाठी वेगळ्याच मंगळसूत्राचे कलेक्शन अनेकींकडे असते. आउटफिटनुसार कोणत्या साडीवर कोणत्या पॅटर्नचे मंगळसूत्र शोभून दिसेल, अशा पॅटर्नचे मंगळसूत्र स्त्रिया घालणे पसंत करतात. काठपदर साड्यांवर पारंपरिक मंगळसूत्र घातले जाते, तर फॅन्सी पार्टीवेअर साड्यांवर फॅन्सी लेटेस्ट मंगळसूत्र घालणे पसंत करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या मंगळसूत्राचा एक नवीन प्रकार पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे फुलपाखराचं पेंडंट असणाऱ्या मंगळसूत्राचा खूपच ट्रेंड सुरू आहे. चेन पॅटर्नमध्ये या मंगळसूत्राच्या डिझाईन्स पाहायला मिळतात. हे असे मंगळसूत्र लॉंग आणि शॉर्ट अशा दोन्ही पॅटर्नमध्ये अवेलेबल आहेत. ज्यांना खूपच नाजूक मंगळसूत्र घालायला आवडतात, त्यांच्यासाठी असे एक पदरी मंगळसूत्र बेस्ट आहेत. हे मंगळसूत्र खूपच मॉडर्न आणि ट्रेंडी दिसते. Diamond stone studded pendant, colourful मीनावर्कचे pendant असलेले असे मंगळसूत्र खूपच आकर्षक दिसतात. जर तुम्हाला यामध्ये थोडं ठसठशीत पेंडेंट घ्यायचं असेल, तर अशा पद्धतीचे पेंडेंट डिझाईन तुम्हाला ट्राय करता येईल. तसेच खूपच मोठंही नाही आणि नाजूकही नाही अशा पद्धतीचं पेंडेंट घ्यायचं असेल, तर हे डिझाईन तुम्हाला आवडू शकेल. ड्रेसवर, साडीवर असे मंगळसूत्र खूपच खुलून दिसतात. तसेच असे पाच किंवा सात पेंडेंट असलेले fancy mangalsutra ही युनिक आणि वेगळं डिझाईन आहे. ही डिझाईन ही खूपच सुंदर दिसेल. आणखी ना मंगळसूत्रामध्ये नेहमीच नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स ट्राय करायची आवड असते. त्यांनी बटरफ्लाय डिझाईनचे हे fancy mangalsutra देखील नक्कीच ट्राय करायला हवं. खूपच सुंदर सुंदर, नाजूक आणि ट्रेंडी डिझाईन्स या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.